Hello, good afternoon. आज दुपारीच मी निघालो एका ठिकाणी. महत्त्वाचं तिथे जाणं होतं म्हणून मी हा छोटासा Vlog करतोय. कांदिवली स्टेशनला मी अशी गाडी लावली, तिकीट काढलं, पळत पळत गाडी पकडली दादरसाठी. हे बघा कसा पळतोय, कारण का दा गाडी मी ब्रिजवर होतो आणि मला कळलं की गाडी आली. पटापट खाली उतरलो आणि मग तेवढ्यात ट्रेन आली. ट्रेनमध्ये बसलो आणि मी निघालो दादरला. दादरच्या पुढे प्रभादेवीला उतरलो. तिथे अ, प्रभादेवीला जो ब्रिज होता चांगला, जो जवळ होता त्या लोकेशनला, तिथे काम चालू होतं म्हणून जरा चालत उशीर लागला आणि काम खूप दिवस झालं चालू आहे तिथे ब्रिजचं, अ, त्याच्यामुळे थोडंसं अवघड झालं. आणि पोचलो मी लोकेशनला चालत चालत रवींद्र नाट्य मंदिर. आज मला इथे यायचं होतं, त्याचं एक कारण होतं. हे बघा रवींद्र नाट्य मंदिर किती छान आहे, मोठं आहे. दादरला तुम्ही भरपूर वेळा बघितलं असेलच. इथे होता माझ्या मित्राचं Exhibition, ती आणि वारी. अ, पु ल देशपांडेंचा इथे पुतळा आहे, कारण त्यांच्या नावाने तिथे आहे अकॅडमी. हे होतं पेंटिंगचं Exhibition आणि ते बघायला मी आलो होतो. ही जी पेंटिंग तुम्ही बघताय आत्ता, मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही नीट बघा, वाटलंच तर तुम्ही थांबून सुद्धा बघू शकता तिला पॉज करत करत. पालघरच्या पुढे एक आदिवासी पाडा आहे, तिथे डोंगरावर एक असं दरवर्षी त्यांचं म्हणणं असतं की देव तिथे येतात किंवा आमच्या मागण्या पूर्ण होतात. तिथे सहा दिवसांचा इव्हेंट असतो. असं, अ, सगळे मिळून मुठभर धान्य, तांदूळ एकत्र आणतात. ते धान्य तसेच सहा दिवस ते बांधून ठेवतात. सहा दिवस तिथे वेगवेगळे प्रोग्राम ते करतात, जातात, डान्स वगैरे करतात, त्यांचं कल्चर ते सेल हे करतात आणि सहाव्या दिवशी त्याच तांदळाचा भात बनवून ते खातात आणि बळी दिला जातो, म्हणजे तुमच्या, अ, इच्छा पूर्ण होतात असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरे जे तुम्ही, अ, बघता तिथे वेगवेगळ्या प्रकारचे होते. आता हे जे चालू आहे ते असं आहे की माणूस आत एकटा असतो, हिंमत करत नाही कुठल्या गोष्टीला, तो काळोखात असतो. पण त्यांनी जर हिंमत केली, थोडंसं तुझा ऑरा जर तोडला विचारशक्तीचा आणि जर तो तयारी केली मनाची, तर तो कुठल्याही, अ, संकटाला सामोरं जायला तयार आहे. जसं उडी घेतली त्यांनी, उडी घेतली म्हणजे ते मी संकटाला मात द्यायला तयार आहे. ते कितीही संकट आलं, समुद्रा इतकं जरी संकट आलं तरी मी त्याला हरवेल, अशा अर्थाचं ते पोर्ट्रेट होते, फोटोज होते. त्याचं Exhibition मध्ये त्या विषयाचं होतं. खूप छान असं ते होतं. त्यानंतर, अ, ज्याने मला बोलत होतं माझा मित्र, त्याने नाटकांचे जे मराठी रंगभूमीवर सध्या जे चालू आहे, मराठी हिंदी रंगभूमीवर नाटकं, त्या रंगभूमीचे नाटकांचे काही सुंदर Photo काढले होते. त्या फोटोंचं त्याने Exhibition भरलं होतं. एका हॉलमध्ये तीन चार प्रकारचे फोटोज होते वेगवेगळे.
अ, प्रत्येक विषय वेगळा होता. कुठे नाटकाचा विषय, कुठे आदिवासी समाजाचा विषय, कुठे माणसाच्या आतला मनातला विषय. तीन चार Photographer ने हे वेगवेगळे विषय मांडले होते. प्रत्येकाचा एक बाज असतो, त्याप्रमाणे त्यांनी केलं होतं. ह्या मित्राने नाटकांचे Photo लावले होते. तुम्हाला तुम्ही बघू शकता, वॉच करत करत तुम्हाला ते दिसेल, तर बऱ्यापैकी चांगले दिसत आहेत ते Photo. आणि यानंतर अ, अजून एक होतं वॉल. त्या वॉलवर जे आपले वारकरी समाजांचं जे आहे, जी दिंडी चालते, पालखी चालते पंढरपूरला, त्या पंढरपूरच्या पालखीचे काही सुंदर सुंदर क्लिक्स त्यांनी तिथे लावले होते. तर ते बघायला खूप छान वाटलं. एक आपण अ, वारीत कधी गेला असाल किंवा बघितली असेल तुम्ही, तर तुम्हाला ते छान अ, बघताना पण वाटतं आणि तुम्ही फील करता ते. तर हे पोर्ट्रेट म्हणजे एक फील करणंच आहे. कुठे पेंटिंग असेल, Exhibition असेल तर नक्की बघा, छान वाटतं बघायला. आणि त्यानंतर इथे अ, दिल्लीवरून हे बायोस्कोप आणलं होतं. या बायोस्कोपमध्ये पण एक कथा होती, वारले समाजाची बहुतेक होती कथा. तर ते जे सगळे यायचे बघायला Exhibition, त्यांना ते दाखवलं जायचं. ते त्या लहानपणी आमच्या म्हणजे लहानपणी किंवा आधी खूप आधीची गोष्ट आहे, बायोस्कोपवाला यायचा आणि तो बायोस्कोपमधून हे दाखवायचा, चित्र दाखवायचं आतली. तसं ते त्यांनी त्या फॉर्मॅटमध्ये ती फोटोज काढून ती स्टोरी बनवली होती, कंटिन्यू रील टाईप. तुम्हाला ती पूर्ण Photo बघताना तुमच्यासमोर एक फिल्मच तयार होते, चित्र तयार होतं. तर अशा प्रकारचं ते Exhibition होतं वेगवेगळ्या. ते माझा मित्र सांगतोय की दोन्ही हात साईडला लावायचे तर ते बाजूला अंधार असला तर आत छान दिसतं, फिल्म टाईप. ती ती एक वेगळा अनुभव असतो. आणि हे सगळं Exhibition बघून मग मी, मला घरी काम होतं त्याच्यामुळे निघालो मी परत त्याच रस्त्याने, तेच झाडं, तेच बांधकाम. ते किती वर्ष लागणार त्याला माहीत नाही आता. परत त्याच ट्रेनमध्ये, ट्रेन नेमकं परत मला घाईघाईत पकडावी लागली, थोडं पळत पळत पकडली, जरा गर्दी कमी होती आणि मग काय उतरलो, पुन्हा आमच्या गाडीकडे आलो आणि मग घरी आलो. हा Vlog हा छोटा Vlog आहे पण महत्त्वाचा Vlog आहे. चांगलं चांगलं त्यात पेंटिंग्स नक्की बघा तुम्ही. असंच काही चांगलं मी Vlog तुमच्यासमोर आणेलच पुढच्या वेळेस. तर भेटूया पुढच्या Vlogमध्ये. Bye bye.